निवडणूक काळात एका खेडेगावाला भेट देत असताना एका खेडेगावातील विद्वान माणसाला विचारलं, म्हणजे ते राहायला खेडवळ म्हणायचं नाही, त्याला विद्वान म्हणायचं. म्हटलं, बाबा हे तीन तीन लोक एकत्र एकत्र येऊन लढतात, जागा वाटपासाठी भांडतात, परत आम्हाला इतके उमेदवार द्यायला पाहिजे भांडतात, यासाठी काय? तो म्हटला, ह्या पैलवानाची कुस्ती नाही म्हटला, हे सगळं आहे, हे सगळं आहे आट्यापाट्याचा खेळ. आणि आट्यापाट्यामध्ये कमीत कमी 5 खाली गडी राहतात, खाली वर गडी राहतात आणि एकत्र लढतात. ही कुस्ती नाही आहे. हा आट्यापाट्याचा खेळ बंद करून एकास एक लढा, तर त्याला म्हणतात काहीतरी निवडणूक. हे तुम्ही तीन तीन जाता काय म्हटला, त्यांनी एक शब्दही महत्त्वाचा वापरला. करायचं सगळ्यांना सत्ता तर पाहिजेच, पण एक म्हणतात ना तसं काय काय म्हणतात ते, ते आता वेगळ्या पद्धतीचा शब्द येतो ग्रामीण भागामध्ये, तो आता असं जर बोललं तर तो वेगळा प्रकार होईल, म्हणून तो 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 शब्द त्यांनी जो वापरला तो काय इथं बोलता येणार नाही आहे. पण हा काय प्रकार आहे, प्रत्येक वेळेस सत्ता स्थापनेच्या वेळेस एक पक्ष नाही, तीन तीन जणं, त्याच्यानंतर निवडणुकीमध्ये तिकीट द्यायला तीन तीन जणं, त्याच्यानंतर तीन तीन जणं एकत्र आले, एकत्र खायला एकत्र, सत्ता करायला एकत्र, आणि सगळं एकत्र, निवडणूक लढवायला एकत्र. पण निवडणूक लढवायला एकत्र नव्हते. पहिल्यांदा तुम्ही आता निवडणूक लढवली, पण यापूर्वी तुम्ही स्वतः स्वतः निवडणूक लढवून तिघंजणही मिळून एकत्र आले. आणि परत आता हा काही वेगळा प्रकार, दोन पक्ष फोडून वेगळा प्रकार झाला तो, म्हणजे दोन पक्षाची शकलं जी झालेली आहे ते एकत्र आले आणि आता तुम्ही एकत्र येऊन मोठ्या पक्षाला मिळाले आणि मोठ्या पक्षाच्या बरोबर राहूनसुद्धा परत म्हणता की आमचाही तेवढाच अधिकार. आता हा प्रकार म्हणजे कसं झालं, हा जो एक घरामध्ये तुम्ही आश्रय दिला, आश्रय कोणी दिला? या भाजपवाल्यांनी यांना आश्रय दिला, या बाबा तुम्ही आमच्याकडं, बरं होतं, आमच्या घरालाही कोणी नव्हतं घरामध्ये, त्यामुळं तुम्ही आला तर बरं झालं, मला आमचं घर भरल्यासारखं वाटतं. दुसराही माणूस आला, तोही पण परत म्हटला की ठीक आहे बाबा, तू आला तर बरं झालं, आमच्याकडे बऱ्याचशा काही रिकाम्या खोल्या होत्या आणि भरपूर अन्नधान्य भरपूर आहे, खाणंपिणं भरपूर आहे, पण माणसंच नव्हते आमच्याकडं. हा एक प्रकार होता. मग याचे 40 माणसं, त्याचे 50 माणसं, आमचे 100 माणसं झाले, सहज 200 माणसं झाले. आणि मग आता परत प्रकार एक वेगळा यासाठी करायचा, त्यासाठी वेगळा प्रकार करायचा. तर हे तिघं एकत्र आल्यानंतर ते म्हटले, बाबा आपण सगळेजण एकत्र मिळून खाऊ. नाही नाही, ते म्हटले तशा पद्धतीचा प्रकार करायचाच नाही येथे. येथे आमची चूल वेगळी, तुमची चूल वेगळी आणि तुमच्या चुलीवरचा भात आम्ही खाणार नाही, आम्हाला आमची वेगळी चूल पाहिजे. तुम्ही तुमचा आमचं पातेलं वेगळं, आमची चूल वेगळी, तुम्ही तुमचा शिजवा, आम्ही आमचा शिजवतो, आम्ही खातो. म्हणजे एका घरात तीन चुली आणि पदार्थ एकच. मग तो तांदूळ आणला, एक पोतभर तांदूळ आणला, त्याच्यातून मग काय म्हणायचं, तू 10 किलो घे, तू 5 किलो घे, तू 7 किलो घे, असं. नाही नाही, तू 7 किलो न घे, तुला 10 किलो. म्हणजे हे सत्तेसाठी आणि हे सत्ता उपभोगण्यासाठी हा जो प्रकार निर्माण झाला आहे की अरे नाही नाही नाही, ती ते चुलीवर मी जाईल, या चुलीवर मी जाईल, असा प्रकार जो झालेला आहे या वेळेस हा अतिशय. नाहीतर एकच पक्ष जर असता तर एवढ्या वेळामध्ये मुख्यमंत्री झाला असता, त्याच्यानंतर मंत्री झाले असते आणि कारभारही व्यवस्थित चालला असता. आता हे प्रत्येक वेळेस तीन तीन जणांना विचारेन, कुठलाही जरी कार्यक्रम करायचा असला, कुठलाही जरी काही करायचं असलं तर पहिल्यांदा काय विचार, ए मी ते करू का बाबा, तू हे करू का? हां, लाडकी बहीण योजनेला 3 महिने लावले. परत इतर कुठले बी ज्या योजना आहेत, रस्त्याच्या योजना आहेत किंवा इतर काही योजना आहेत, पाणी पुरवठ्याचे आहेत, हे तुला द्यायचं पाणी पुरवठ्याचं खातं का मला द्यायचं, हे गृह खातं तुला द्यायचं का मला द्यायचं. म्हणजे अशा पद्धतीनं एका घरामध्ये तीन तिघंजणं भांडून राहतात. आता भाजपला असा एक खेळ झाला आहे त्यांना की आपण या लोकांना घरात घेतलं, ही चूक झाली का काय असं त्यांना वाटायला लागलं. कारण त्यांचे हे 130 लोक निवडून आल्यानंतर, 135-40 लोक निवडून आल्यानंतर सत्तेसाठी 4-5 जण होते आणि या पक्षाने त्यांनाही पाठिंबा दिला आहे. आता हे अवघड जागी दुखणं असा प्रकार हा आहे आणि हे काय फार काळ असं टिकल असं काही मला वाटत नाही आहे. कारण हे शेतकरी किंवा माझं म्हणणं नाही ते, हे खाजगी जे लोक असतात, खेड्यातले लोक जे बोलत असतात, काही विद्वान असतात त्याच्यामधले, दुसरी शिकलेले जरी नसले तरी त्यांना खूप ज्ञान असतं, तर ते लोक बोलत असतात माझ्यापाशी की अशा अशा पद्धतीने हे असं काय सरकार हे जे चालणं अवघड आहे, हे जोपर्यंत चालेल तोपर्यंत चालेल. कारण बिनबुडाचं गाडगं, ज्याला बुडही नाही, ज्याला काही निश्चित असा काय म्हणतात त्याला ते खाली ठेवायला बुड किंवा भक्कम पाया असा काही नाही आहे. हे वरच्यावर प्रत्येक ठिकाणीच यांची जर कशावरून? मुख्यमंत्रीपदावरून यांची हे मला करा तुला करा, मला करा तुला करा, इथून सुरुवात. त्याच्यानंतर मंत्री आमचे 17 आणि तुमचे 15, असं हा एक प्रकार. त्याच्यानंतर आता हे झाल्यानंतर परत खाते वाटपामध्ये खाते वाटप करायचं तर एक तुला का अर्ध का मला अर्ध, तुला 3 का मला 3, याच्यामधलं नगर विकास तुला का गृह आम्हाला, म्हणजे अशा पद्धतीचे या तीन चुली याच्यावर जे शिजतंय, हे इंधन जे शिजतंय, हे लोकांच्या हिताचं आहे की काय हे काही कळत नाही. दुसरी गोष्ट, एक EVMवर ज्या निवडणुका झाल्या तर त्या निवडणुकीचं हे फळ आहे असं काही विरोधी पक्षाला आता सरळ बोलायला लागलेले आहेत. ते म्हटले आम्ही सगळे म्हणतो की बॅलेट पेपरवर निवडणुका घ्यायला पाहिजेत, पण हे भाजपवाले का म्हणत नाहीत की आम्ही या निवडणुका बॅलेट पेपरवरच घ्या, ते काहीच का बोलत नाही आहेत? म्हणजे येथे तुमची विकास कामं करण्याऐवजी लोकांना सरळ पैसे वाटण्याचं काम सुरू झालं लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून. आता त्यांच्या खात्यात ते पैसे जमा व्हायला लागले, तर त्याच्यावर पण आता नियंत्रण आणलेत. 5 कागदपत्र पाहिजेत, तुमच्या घरात या 5 वस्तू नाही पाहिजे, तुमच्याकडं हे नाही पाहिजे, म्हणजे हे कटप कटप करायला परत सुरुवात केलेली आहे. म्हणजे एक माणूस करतो आणि दुसऱ्याने त्याला सांगायचं अरे अरे ते तसं नाही करायला पाहिजे. म्हणजे अशा पद्धतीचे या 3 जणांचा जो खेळ चालला आहे हा महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचं भलं करणार आहे की महाराष्ट्राचा विकास करणार आहे की महाराष्ट्र कशामध्ये काय करणार, पाठीमागं घेऊन जाणार, हे काय करायला कळायला काहीच मार्ग नाही आहे. कारण महाराष्ट्रावरचं कर्ज सारखं वाढत चाललेलं आहे आणि कर्ज काढून तुम्हाला ते पैसे जर वाटायचे असतील तर ती काही योग्य गोष्ट नाही आहे. आता यामध्ये अर्थ खात्याचे लोक, विद्वान लोक किंवा खेड्यातले लोक ज्यांना 2 आणि 2 बेरीज 4च माहिती आहे ते व्यवस्थित बोलू शकतात, पण मग हे बाकीचे लोक अशा पद्धतीने हे मंत्री वगैरे विविध प्रकारचे आणि परत परत त्यांनाच त्यांनाच परत परत मंत्रिपदं, त्यांना जसं काय त्यांचं एक व्यवस्थितपणे हेच चाललेलं आहे की त्यांचा अधिकार आहे जहागीरदारी सारखं हा प्रकार चाललेला आहे. हे खातं यालाच द्यायचं कायम, ते खातं त्यालाच द्यायचं कायम. आणि नियमाप्रमाणे जर मंत्रिपदाचा जर त्या खात्याचा अभ्यास नसेल तर ते खूप निर्णय घ्यावे लागतात आणि पैसे पाण्यात घ्यावे लागतात. पुण्यातले काही पूल पाडण्यात आले कारण त्यांना काही समजलंच नाही की एवढा पैसा जर जात असेल, काही धरणं पाडण्यात आली, काही धरणं उंदरांनी खाली. म्हणजे हा जो प्रकार जो होतो त्या त्या पद्धतीमधले जे मंत्री त्यांचे उत्तरं हे सगळा जर भाग असला तर लोक कशा पद्धतीने हे सहन करतील काही सांगता येत नाही आहे.
तर आता रस्त्याचे कामं लोक कसे सुधारतील, अन्नधान्य वितरणाचे टेम्पो कसे पकडतील. परत काही लोक, काही मंत्री तर असे की त्यांच्यावर खूप गुन्हे आहेत, काही जेलमध्ये गेलेले आहेत आणि काहींच्या संदर्भामध्ये तरी ते निवडून आलेले आहेत. अशा लोकांच्या हातामध्ये सत्ता देऊन ते कोणाचं आणि कसं भलं करणार हाही लोकांच्या मनामधला प्रश्न आहे. तर आता यावेळेस जर सगळे एकत्र आले तर प्रश्न बरेचसे सुटू शकतील असा एक सर्वसामान्य लोकांचा अंदाज आहे आणि तो आम्ही आमच्यापर्यंत पोहोचवत आहोत परत त्या लोकांपर्यंत. आमच्या ATM new world चॅनलला जे जे सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि हे व्हिडिओमधील जाहिराती ह्या जास्तीत जास्त बघा. आपल्या मित्रांना हा संपूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओला चॅनल करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करून या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.